अनुभव स्टडी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा आणखीन एक. नुकत्याच 25 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खालीलपैकी कोणत्या दोन नद्यांच्या नदीजोड प्रकल्पाचे शिलान्यास हा करण्यात आलेला आहे? खूप महत्त्वाचा हा प्रोजेक्ट आहे, खूप खर्च या प्रोजेक्टसाठी येतोय आणि या पहिला असल्यामुळं, पहिला नदीजोड प्रकल्प असल्यामुळे ना खूप खूप महत्त्वाचं व्हॅल्यू आलेलं आहे. हे तर मध्य प्रदेश राज्यामध्ये, मध्य प्रदेश राज्यामध्ये दोन नद्या आहेत. एक आहे केन नदी, दुसरा आहे बेतवा नदी. ठीक आहे, केन व बेतवा, पर्याय क्रमांक 2 याचा राईट आन्सर आहे. केन व बेतवा मध्य प्रदेश राज्यामध्ये हे नद्या आहेत आणि ह्या नद्या पुढे जाऊन कोणत्या नद्या जाऊन मिळतात? ह्या यमुना जी नदी आहे ना, यमुना नदीच्या ह्या उपनद्या आहेत. ठीक आहे, यमुना नदीच्या उपनद्या आहेत ह्या. केन आणि बेतवा यांचं पाणी एकमेकांमध्ये मिक्स होणार आहे. आता मध्य प्रदेश राज्यामध्ये हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलेलं आहे. आणि नदीजोड प्रकल्प असेल तर त्याला एक त्यांच्यासाठीच एक क्रांती पण आहे. कोणती क्रांती आहे? तर ते आहे अमृत क्रांती. लक्षात ठेवा, अमृत क्रांतीचा संबंध कशाशी येतो? तर ते नदीजोड प्रकल्प महत्त्वाचा आहे. संपूर्ण भारतातील सर्वाधिक लांबीची जी उपनदी आहे, संपूर्ण भारत सर्वाधिक भारतातील सर्वाधिक लांबीची उपनदी जर आपण विचारलं तर ती यमुनाच आहे. आणि सर्वात लांब नदी विचारलं तर ते आहे गंगा. ठीक आहे, सर्वाधिक लांबीची नदी गंगा आहे. आणि जो संपूर्ण महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कुठली असेल, सर्वात लांब नदी महाराष्ट्रातील कुठली असेल, त्याला दक्षिण गंगा असे म्हणतो आपण, तर ती नदी आहे गोदावरी नदी. गोदावरीचे संपूर्ण भारतामध्ये 1465 किलोमीटर अंतर आहे संपूर्ण भारतामध्ये आणि 668 किलोमीटर अंतर आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. दोन नद्या लक्षात ठेवा, IMP आहे. केन बेतवा ही आता नदी एकमेक जोडणार आहे. कुठे येतं हे? हे तर सगळ्यात महत्त्वाचं इथं दिलंय बघा. 25 डिसेंबरला जे अटल बिहारी वाजपेयी त्यांची 100वी जयंती साजरी करण्यात आली, त्या दिवसाच्या मुहूर्तावर मध्य प्रदेश राज्यातील खजुराहो या ठिकाणी हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. केन बेतवा यांना जोडण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे येथे 100वी जयंती आहे केन बेतवा, अटल बिहारी वाजपेयींची जयंती राहते. कुठे हे? खजुराहो या ठिकाणी आहे. ओके, खजुराहोचे मंदिर देखील आहे, सगळ्यांना माहिती असतील. मध्य प्रदेश राज्यामधील छतरपूर या जिल्ह्यामध्ये येतं. खजुराहोच्या मंदिरला जागतिक वारसा स्थळ ह्याच्यामध्ये देखील स्थान देण्यात आलेलं आहे. कधी? 1986 मध्ये. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे खजुराहो मंदिर, लक्षात ठेवा. या ठिकाणी खजुराहो या ठिकाणी एक मंदिर आहे, कंडेराय मंदिर म्हणतो आपण, कंडेराय मंदिर या ठिकाणी येतो. आणि खजुराहो या ठिकाणी भारतातील पहिले हिरा संग्रहालय पण आहे.
भारतातील पहिले हिरा संग्रहालय कुठे येतं? याच ठिकाणी येतो, मध्य प्रदेश राज्यामध्ये खजुराहो या ठिकाणी. सगळे पॉईंट महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचे आहेत. अटल बिहारी वाजपेयींची 100वी जयंती आपण नुकतंच 25 डिसेंबरला साजरा केलेला आहे. भारतातील पहिला कार्बन न्यूट्रल जिल्हा कोणता बनलेला आहे? हा भारतातील पहिला कार्बन न्यूट्रल जिल्हा आहे आणि तो कोणता बनला असेल तर तो आसाम राज्यामध्ये येतो, त्याचं नाव आहे माजुली. माजुली हे बेट आहे. ब्रह्मपुत्रा नदीवरील सर्वाधिक मोठं बेट कुठलं असेल तर तो आहे माजुली. सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली बोट केव्हा सुरू झालेली आहे? केरळमध्ये सुरू झाली ही, ॲक्च्युली केरळ या राज्यामध्ये सुरू झाली 2017मध्ये. राईट आन्सर आहे 2017. 1952च्या वनधोरणानुसार भौगोलिक क्षेत्रांपैकी किती टक्के क्षेत्र हे वनाखाली असणे गरजेचं आहे? हे 33% असणं गरजेचं आहे. 1986च्या धोरणानुसार देखील आपण काय केलं आहे, 33% वनक्षेत्र ठेवणं गरजेचं केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यात वन्यजीव संरक्षण कायदा हा कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? वन्य संरक्षण कायदा मुळातच 1972चा आहे. ठीक आहे, 1972 मध्ये तो लागू करण्यात.